नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी तहसील कार्यालय Shevgao या ठिकाणी कृष्णा रुईकर यांच्यासह संदीप लांडे, महेश काकडे, विजय पठाडे, महे महेंद्र औटी, संजय वीर, अभिजित वीर, अमोल लांडे, महेश मुरदरे, अरुण लांडे, महेश गणेश काकडे, महादेव म्हस्के, सचिन टेकाळे, विकास रुईकर, संतोष टेकाळे, गणेश टेकाळे, रुईकर महेश, काशिनाथ रुईकर, विनोद मगर, दीपक गर्जे, निलेश निकते, कृष्णा औटी, गणेश औटी, मारोती बोडखे यांच्यासह युवक व ग्रा ग्रामस्थ यांनी सालवाडगावच्या भ्रष्ट ग्रामसेवक व प्रशासक विस्तार अधिकारी यांच्या दप्तर दिरंगाई व सालवडगावातील विविध प्रश्नाबाबत तहसील कार्यालय येथे आंदोलन केले. यावेळी शंभरहून अधिक ग्रामस्थ उपस्थित होते. आंदोलन कार्यकर्त्यांनी जमत असेल तर कामे करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, दप्तर दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणांनी तहसील कार्यालय दणाणून सोडले. नायब तहसीलदार यांनी काम मार्गी लावतो, आंदोलन मागे घ्या असे सांगितले. परंतु काम मार्गी लागल्याशिवाय उठणार नाही अशी प असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. यावेळी श्रीमती विद्याताई गाडेकर, अमोल घोलप यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. या यावेळी आंदोलनकर्त्यांनी गावातील हिंदू स्मशानभूमी, दलित स्मशानभूमी, मुस्लिम स्मशानभूमी बाबत प्रश्न मांडले. ते सर्व प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचे आश्वासन तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांनी यावेळी आंदोलनकर्त्यांना दिले. रस्त्याच्या कामासाठी लागणाऱ्या गौण खनि खजिनाचा रॉयल्टीचे परवाना पत्र तहसीलदार यांनी तात्काळ दिले. आंदोलनकर्त्यांनी ग्रामसेवक आणि प्रशासक यांच्या आडमुठ्या धोरणाचा पाढाच तहसीलदार यांच्यासमोर वाचला. अशा क्षुल्लक कारणासाठी ग्रामस्थांना आंदोलन करावे लागते हे प्रशासनाचे अपयश आहे. अशी परिस्थिती परत आमच्यावर येऊ देऊ नका असे आंदोलनकर्त्यांनी तहसीलदार यांना सांगितले. यावेळी ग्रामसेवक नवले यांनी दहा ऑक्टोबर पूर्वी सर्व पेंडिंग कामे पूर्ण करतो असे लेखी आश्वासन दिले. येत्या दहा दिवसात कामे मार्गी न लागल्यास पुन्हा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देऊन सर्वानुमते आंदोलन मागे घेण्यात आले. Lokadhikar News, Shevgao.